मराठा आरक्षण राज्य सरकारनं जाहीर केल्याने राज्यातील मराठ्यांना आरक्षण जाहीर झालं आहे. विशेष मागास प्रवर्ग म्हणून मराठ्यांना आरक्षण दिल्याने जातीच्या दाखल्यांचं वाटप सुरू झालं आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील पहिला मराठा आरक्षण दाखला उपलब्ध झाला आहे. Sahyadri दर्पणचे मुख्य संपादक अमोलराजे बांदल पाटील यांना हा दाखला मिळाला आहे. कर्जतच्या प्रांताधिकारी वैशाली परदेशी यांच्या सहीने हा दाखला निर्गमित करण्यात आला आहे. खालापूर तहसीलदार इरेश चप्पळवार यांनी या पहिल्या मराठा आरक्षण दाखल्याचं वाटप केलं आहे. या कामी खालापूर सेतू कार्यालयामार्फत दाखल्यांची नोंदणी सुरू झाली आहे. मराठा आरक्षण दाखल्यांबाबत खालापूर सेतू केंद्राचे संचालक तर महाई सेवा केंद्राचे प्रमुख गजानन मोरे यांनी नेमकं काय म्हटलंय पहा.
एक नंबर म्हणजे त्यांचा अर्ज, दुसरा नंबर म्हणजे अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईट किंवा श जन्म दाखला, ज्याचा दाखला काढायचा आहे त्याचा हे कागदपत्र हवेत आणि वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला अर्जदाराच्या, त्याच्यानंतर एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा म्हणजेच त्याच्या वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा आजोबांचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा त्याच्या आत्याचा किंवा चुलत आजोबांचा किंवा चुलत काकांचा शाळा सोडल्याचा दाखला, त्याच्यावर एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची जन्मनोंद असावी आणि त्याचा जन्म तालुका, जन्मस्थल हे खालापूर तालुक्यातील असावे किंवा ज्या तालुक्यातील असेल त्या तालुक्याच्या ठिकाणी त्याला तहसीलच्या ठिकाणी सेतू केंद्रामध्ये दाखला उपलब्ध मिळेल. त्यानंतर त्याचं ration card, assessment, Aadhaar card, तीन पासपोर्ट साईज फोटो, वंशावळीचे प्रतिज्ञापत्र आणि जातीचा दाखला मिळण्याकरता जो प्रतिज्ञापत्र लागतो तो एक, असे दोन प्रतिज्ञापत्र आणि एवढे कागदपत्र घेऊन तहसील का कार्यालयातील सेतू केंद्रावर जाऊन त्यांनी आपले प्रतिज्ञापत्र करून आणि आपला अर्ज स्वी सबमिट करून शासकीय फी जमा करून आपण आपला दाखला काढण्याकरता द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपण जर काय कोणत्याही जर काय कुठलेही इथे शासकीय आवारामध्ये जर काय आपली फसवणूक करणारे एजंट वगैरे जर का असतील तर त्या त्यांच्याकडे आपला दाखला सबमिट करू नये, कारण त्यांच्याकडे ही फी अमाफ स्वीकारली जाते. त्यामुळे सेतू कार्यालयातली फी ही शासकीय फी असते, त्यामुळे तुम्हाला शासकीय फीमध्ये दाखला काढण्याकरता सुलभ आणि सोपा ऑनलाईन दाखला मिळेल. तरी लोकांना विनंती आहे की तहसील कार्यालयाच्या सेतू कार्यालयावर जाऊन आपला मराठा आरक्षण जातीचा दाखला काढून घ्यावा. तरी मराठा आरक्षण जातीचा दाखला हा प्रथम आपल्या तालुक्यात देण्यात आलेला आहे.